नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मतदारांसाठी एक महत्त्वाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदार यादीतील नाव तसेच संबंधित मतदार केंद्राचे नाव शोधण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदारांना ही माहिती पाहता येणार आहे. यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अधिकृत क्यू आर कोड प्रसिद्ध करण्यात आले असून नागरिकांनी आपल्या मोबाईलद्वारे हा क्यू आर कोड स्कॅन करून सहजपणे मतदार यादीतील नाव आणि मतदान केंद्राची माहिती मिळवू शकतात. महानगरपालिका क्षेत्रातील मतदारांनी मतदानाच्या दिवशी कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी आगाऊ स्वरूपात आपली माहिती तपासून ठेवावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. ही माहिती आयुक्त तथा शहर निवडणूक अधिकारी, सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने जाहीर करण्यात आली असून मतदारांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.